भारतीय जनता पक्षाचे सरकार हे जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करणारे सरकार आहे, असे प्रतिपादन भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सुकापूर येथे आयोजित संकल्प सभेत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रातील भाजप सरकारला अकरा वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त सरकारच्या जनहितार्थ कामांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी संकल्प सभांचे आयोजन करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेरे मंडळाच्या वतीने लक्ष्मी पब्लिक स्कूलमध्ये संकल्प सभेचे आयोजन गुरुवारी करण्यात आले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी मोदी सरकारच्या मागील अकरा वर्षातील प्रमुख कामगिरींची विस्तृत आढावा सादर केला.
येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या परिसरामध्ये आपण विमानतळ आता दोन तीन महिन्यामध्ये चालू होईल. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे कोणतरी भाड्यानं गावामध्ये घर बांधायला येतोय, मग दोन चाळी बांधू, चार चाळी बांधू, दोन बिल्डिंग बांधू, चार बिल्डिंग बांधू. पण परवानगीशिवाय जेव्हा आपण बांधायला जातो ना त्याचं ड्रेनेज हे आपल्याला कुठे मिळतंय, ना त्या बिल्डिंगला पाणी पुरवठा मिळतोय. त्याच बिल्डिंगमध्ये कदाचित आपल्या पुढच्या पिढीला आपण फ्लॅट देऊ, त्याला पाणी मिळणार नाही, ड्रेनेज मिळणार नाही. अशा अडचणीतून किती काळ जायचं. मग नैनाकडे आपण मागे ज्या बैठका घेतल्या त्याच्यामध्ये आपण आग्रह धरलाय, या सगळ्या बिल्डिंग नियमित करा, यांना पाणी द्या, यांचं गटार घ्या आणि या बिल्डिंगला साधारणतः रस्ते आणि बाकी सगळ्या परिसराला सोयी सुविधा द्या. या सगळ्या मागण्यांवर आपण ठाम आहोत. आपली गावं म्हणजे आपला देश आहे. मग आम्ही म्हणतो आधी देश मग पक्ष, शेवटी स्वतः. तर इथं सुद्धा हे तत्व आपण लागू करतोय आणि याच भूमिकेतून आपण सातत्यानं लोकांच्यासाठी काम करतोय. पण दुर्दैव असं आहे की आपली ही भूमिका आपण लोकांना पटवून सांगू शकलो नाही. निवडणुका आल्यावर विकास कामं नव्याण्णव टक्के आपणच केले, भाजपने केलेली आहेत, पण तरी सुद्धा त्या त्या गावांमध्ये मतदानाच्या बाबतीमध्ये मात्र आपण मागं आहोत. पण का मागं आहोत? कारण बूथ स्तरावरती आपण काम करत नाही, बूथ म्हणून आपण काम करत नाही.
यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्यांना आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या सभेला भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, सरचिटणीस नितीन पाटील, राजेंद्र पाटील, प्रल्हाद केणी, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, तालुका चिटणीस यतीन पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य उपस्थित होते.